आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS channel.
Parbhani तालुक्यातील पारवा येथे शेत आखाड्यावर काही दरोडेखोरांनी दरोडा टाकत लूटमार केली. महिलेवर सामूहिक अत्याचार करण्यात आला. महिलेच्या पतीवर कुऱ्हाडीने वार करण्यात आले आहे. सासूलाही मारहाण करण्यात आली. ही घटना शुक्रवारी 3 जानेवारीच्या मध्यरात्रीच्या सुमारास घडली. सालगड्याचे कुटुंबीय मूळ जिंतूर तालुक्यातील एका गावातील राहणारे आहेत. वर्षांपासून सदर कुटुंबीय पारवा येथील एका शेत आखाड्यावर गडी होते. घटनेविषयी पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की परभणी तालुक्यातील पारवापासून जामकडे जाणाऱ्या त्याच्या किलोमीटर अंतरावर शेती आखाडा आहे. आखाड्यावर 45 वर्षीय महिला आणि सासूसह वास्तव्यास मध्यरात्रीच्या सुमारास दरोडेखोरांनी आखाड्यावर धुमाकूळ घातला. त्या पतीवर कुऱ्हाडीने वार करून जखमी करण्यात आले. मारहाण करण्यात आली. महिलेजवळील दागिने लुटून तिला आखाड्याबाहेरील खोलीत आणण्यात आले. या ठिकाणी दरोडेखोरांनी महिलेवर सामूहिक अत्याचार केल्याची माहिती मिळाली आहे. या दरोड्यात जवळपास 4 तोळे सोने आणि 20 तोळे चांदीचे दागिने लंपास करण्यात आले आहे. दरोड्याची माहिती शुक्रवारी सकाळी उघडकीस आली. जखमींना परभणीतील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पीडित महिलेला वैद्यकीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात आणण्यात आले. घटनेची माहिती कळाल्यानंतर पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे, उपविभागीय अधिकारी दिनकर डंबाळे, उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रसेन देशमुख, नानलपेठचे पोलीस निरीक्षक चितांबर कामठेवाड, पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुशांत किनगे यांच्यासह पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली.
दुर्दैवी घटना घडलेली आहे. एका महिलेवर अत्याचार करण्यात आलेला आहे. काल मला वाटतं रात्रीची घटना आहे आणि सातत्यानं महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहेत. लहान मुलं असतील, महिला असतील, इथं महाराष्ट्रामध्ये न्यायव्यवस्था तशा पाहिजे आता फेल ठरलेली आहे. आत्ताच मला वाटतं IG साहेब येऊन गेलेले आहेत. लवकरात लवकर आरोपींना अटक झाली पाहिजे आणि कठोरातली कठोर शिक्षा या लोकांना झाली पाहिजे. आत्ताच ही महिलासुद्धा इथंच आहे आणि संपूर्ण तपास मी SP साहेबांना सुद्धा बोललेला आहे. संपूर्ण तपास चालू आहे अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे. पण या घटना अशा वारंवार घडू नये. तुम्ही पाहिलं असेल की ड्रग्स असेल किंवा नशाखोरीच्या संदर्भामध्ये सुद्धा महाराष्ट्र मला वाटतं 1 नंबरला जाऊन पोहोचलेला आहे. अशा घटना ह्या सातत्यानं महाराष्ट्रामध्ये होत आहेत. त्याला कुठं ना कुठं पायबंद घातला पाहिजे, नवीन कायदे काही निर्माण केले पाहिजे आणि या लोकांना लवकरात लवकर अशा लोकांना फाशी झाली पाहिजे. अशा प्रकारची मागणी तर आमची आहेच, पण तपास लवकरात लवकर चक्र फिरले पाहिजे आणि दोषी अटक झाली पाहिजे.